वांगीच्या राहुलने साकारलाय समुद्रातील जलचित्र देखावा. गणपती विसर्जनानंतरही देखावा ठरतोय चर्चेचा विषय. गेल्या 2 दशकात गणेशोत्सवाचे स्वरूप मोठ्या प्रमाणात बदलले आहे. उत्सवाची जागा कॉर्पोरेट इव्हेंटने घेतली आणि काळाच्या ओघात हे जलचित्र देखावेही जणू काही गणेशोत्सवासोबत लोकांच्या मनातूनही हद्दपार झाले आहेत. मात्र वांगी तालुका कडेगाव येथील राहुल काशीद या युवकाने घरातील गणपतीसमोर समुद्रातील जलचित्र देखावा आकर्षक पद्धतीने केल्यामुळे गणपती विसर्जनानंतरही कडेगाव तालुक्यात देखावा चर्चेचा विषय ठरत आहे. कडेगाव तालुक्यातील वांगी येथील युवा चित्रकार राहुल काशीद यांनी अनेक वर्षापासून कलेचा छंद जोपासत दरवर्षीप्रमाणे गौरी गणपतीच्या सणाला गौरी गणपती समोर सजावट करून देखावे करतात. देखाव्यातून सामाजिक व भारतीय संस्कृती आशयाचा संदेश देण्यासह नवीन पिढीला ओळख निर्माण व्हावी हा यामागील उद्देश आहे. राहुल यांनी गौरी गणपती समोर समुद्रातील जलचित्र हा अनोखा देखावा यावर्षी साकारला होता. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील महिला व युवक यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. राहुल काशीद यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.